ST तिकीट दर वाढीच्या विरोधात संभाजीनगरमध्ये चक्काजाम आंदोलन. ST महामंडळाने तिकीट दरामध्ये अचानक 15% दरवाढ घोषित केली. दरवाढीच्या विरोधात छत्रपती संभाजीनगरच्या मध्यवर्ती बस स्थानकामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार अंबादासजी दानवे, विरोधी पक्षनेता विधान परिषदेच्या नेतृत्वाखाली चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शिवसेनेचे कार्यकर्ते, महिला आघाडीच्या युवा सेनाचे कार्यकर्ते यांनी शासनाच्या विरोधात मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करून केलेली एसटीची तिकीट दरवाढ त्वरित मागे घेण्यात यावी, दरवाढ रद्द करावी यासाठी घोषणा दिल्या. या घोषणाच्या व्यतिरिक्त अनेक प्रकरणात शासनाचा निषेध करण्यात आला. यावेळेस अंबादास दानवे यांनी सांगितले की एकीकडे महाराष्ट्र शासन सामान्य जनतेच्या हिताचा विचार करणार आहोत असे सांगून व खोटे आश्वासन देऊन सत्तेवर आले, परंतु आता ST महामंडळाच्या माध्यमातून गोरगरीब जनता प्रवास करीत असते. शेतकऱ्यांवर फार मोठे कर्ज आहे, युवकांना रोजगार नाही, अशातच त्या गोरगरीब जनतेसाठी ही केलेली तिकीट दरवाढ अन्यायकारक असून ही तिकीट दरवाढ त्वरित रद्द करावी अशी मागणी त्यांनी शासनाकडे केली. सध्या हे आंदोलन मराठवाड्यासाठी असून जर तिकीट दरवाढ रद्द केले नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये याच प्रकारे मोठे आंदोलन उभारून शासनास तिकीट दरवाढ रद्द करण्यास भाग पाडू असे सांगितले. आंदोलन करत असताना पोलीस प्रशासनाने त्यांना बळाचा वापर करून पोलीस व्हॅनमध्ये भरून क्रांती चौक पोलीस स्टेशन येथे घेऊन गेले. यावेळेस अंबादास दानवे यांनी सांगितले की पोलीस प्रशासन आपले काम करत आहे, आम्हाला पोलीस प्रशासनाच्या विरुद्ध काहीच बोलायचे नाही, पण आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहोत आणि यापुढेही करत राहणार. आंदोलनामध्ये राजीव वैद्य, माजी महापौर सुदाम मामा सोनवणे, किशोर कछवा, विष्णू जाधव, राजू इंगळे यांच्यासह अनेक शिवसैनिक या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतलेला होता. या आंदोलनामुळे छत्रपती संभाजीनगर येथील बसस्थानकातून पुणे, धुळे, नाशिक, जळगाव, शिर्डी, अहमदनगर अशा विविध ठिकाणी जाणाऱ्या गाड्या अडवण्यात आलेल्या होत्या. यामुळेही काही वेळ प्रवाशांना याचा त्रास झाला. आंदोलनकर्त्यांनी पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर थोड्या वेळाने या सर्व गाड्या आपापल्या मार्गाने रवाना झाल्या. सूर्यवार्ता न्यूजसाठी सुधीर खैरे, छत्रपती संभाजीनगर शहर.
पोलिसांच्या कारवाईला घाबरायची गरज नाही आहे, कारण आम्ही हे आंदोलन करतो, लोकशाही मार्गाने करतोय, जनतेच्या प्रश्नासाठी करतोय, भाडेवाढ रद्द व्हावी म्हणून करतोय. पोलिसांना त्यांचं त्यांचं काम करू द्या, मला त्याच्याविषयी काही ऑब्जेक्शन असायचं काही कारण नाही.
पण आता मागणी
भाडेवाढ रद्द, मागणी भाडेवाढ रद्द झाली पाहिजे बस.
तुम्हाला आंदोलन
भाडेवाढ रद्द, भाडेवाढ रद्द, भाडेवाढ रद्द.
दानवे साहेब, तुम्हाला आंदोलन पण करून देत नाही प्रशासन.
ठीक आहे, त्यांच्या काही अडचणी असतील, परंतु जनतेसाठी आम्ही आवाज उठवतोय. निश्चित ही भाडेवाढ रद्द करून दाखवू आम्ही.
भवानी.